हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात कंठ राहू. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरू पै माऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज सोमवार आणि आपला जो विषय आहे की आपण जे चिंतन करतो आहोत ते म्हणजे चला आपण सारे आनंदाने जगूया. म्हणून आनंदाने जगूया आणि आनंदाने जगण्यासाठी ते विशिष्ट जीवनाचे काही नियम आहेत ते आपल्याला समजून घेता आले पाहिजे. नियम म्हणण्यापेक्षा हा आनंद आपोआप आपल्याला मिळत राहील किंवा आपोआप आपण काही नाही केलं आपण आनंदात राहू असं नाही. त्यासाठी जे काही विशिष्ट पद्धतीने आपल्या ठिकाणी विचार पाहिजे, जीवन जगण्याची जी पद्धत पाहिजे ती जर व्यवस्थित असेल तर आपल्याला आनंदाने जीवन जगता येतं. म्हणून आनंदाने जीवन जगण्यासाठी एक दिशा असायला हवी असते. त्या दिशेच्या दिशेने जाण्यासाठी कसं जायचं हे ठरवता आलं पाहिजे आणि ह्यालाच म्हणतो आपण प्लॅनिंग करणं. प्लॅनिंग करणं म्हणजे किती वेळ, कोणत्या वेळी आणि किती वेळात कोणती गोष्ट करावी, कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यावं, म्हणजे प्रायोरिटी कोणत्या गोष्टीची, या सगळ्या गोष्टी जर आपल्या लक्षात यायला लागल्या तर आपण आनंदाने जीवन जगू शकतो. बऱ्याच वेळेला आपण वेळेकडे लक्ष न देता वेळ अशीच निघून जाते आणि ज्या वेळेला जिथे पोहोचायचं आहे किंवा ज्या वेळेला जे काही करायचं आहे ते आपल्याला होत नाही आणि मग त्यामुळे आपल्यालाच त्याचं वाईट वाटतं म्हणा, काही लोकांना त्याचा राग येतो, काही लोक आपल्याला नावं ठेवतात आणि त्याच्यामुळे आपल्याला दुःख निर्माण होतं. आणि म्हणून एखादी गोष्ट कोणत्या वेळी केली पाहिजे हे कळलं पाहिजे, किती वेळात केलं पाहिजे हे कळलं पाहिजे आणि कशी केली पाहिजे. वेळ महत्त्वाचा आणि एकाच वेळी जर 4-5 गोष्टी आपल्याला करायच्या असतील तर कोणती गोष्ट महत्त्वाची, कोणत्या गोष्टीला महत्त्व देता आलं पाहिजे आणि त्या महत्त्वाच्या गोष्टीच्या अंगाने त्या त्या परिस्थितीत असलेलं महत्त्व, ती गोष्ट पहिली करावी, ती झाली की दुसरी करावी, तिसरी करावी, असं सहजपणे आपल्याकडे नियोजन असलं पाहिजे. ह्यालाच आपण म्हणतो प्लॅनिंग असलं पाहिजे, नियोजन.
तर नियोजन असेल तर त्या त्या वेळेला ती ती गोष्ट आपल्याकडे सहज होते आणि त्याचा आनंदही घेता येतो, म्हणजे सहज आनंद होतो. म्हणून इथे नियोजनाला फार महत्त्व आहे. म्हणजे नियोजन हा शब्द लक्षात येण्यासाठी मी इंग्लिश शब्द वापरतो की प्लॅनिंग. आपल्याला प्लॅनिंग कळतं. आणखीन थोडा आणखीन सोपा भाषेत त्याचं वेळापत्रक आपल्याला समजलं पाहिजे. आता वेळापत्रक म्हणजे त्यासाठी आपल्याला गोल करणं हा एक महत्त्वाचा आहे, की दिशा महत्त्वाची आहे. कुठे जायचं आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे हे प्रत्येकाला कळलं. कारण दिवसभरात आता एक गोल म्हटल्यानंतर दिवसाचा गोल, म्हणजे प्रत्येक दिवशी आपल्याला हे करायचं आहे त्यासाठी एक गोल ठरवतो आपण, आणि त्या अंगाने नंतर वर्षभराचा गोल, म्हणजे अमुक एक पिरियड नंतरचा गोल, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत. वर्षभराचा गोल व्यवस्थित मिळवण्यासाठी, आत्मसात होण्यासाठी आपल्याला डे टू डे लाईफ म्हणजे रोजच्या रोज आपल्याला हे प्लॅनिंग, नियोजन करायचं असतं आणि केलं पाहिजे. नियोजन करणं ही सुद्धा कला आहे खरं सांगायचं. बरीच मंडळी सकाळी उठतात, मग नंतर धावत पळत त्यांच्या ऑफिसला जायचं असेल तर त्या धावत पळत हे करतो ते करतो करून धावतात पळतात, नियोजन नसतं आणि मग काहीतरी वस्तू राहिली, हे राहिलं, ते राहिलं, ते राहिलं, वेळेत गाडी नाही मिळाली, म्हणजे सगळ्या गोष्टी तक्रार करत करत अशी मंडळी ऑफिसला पोचताना शेवटी सांगतात का वेळेवर गाडी नव्हती, म्हणजे हा वेळेवर नव्हता, गाडी वेळेवर नव्हती किंवा गाडी ट्रॅफिक होती. ही जी सगळी कारणं आहेत, ह्या कारणं तर असणारच. म्हणजे ट्रॅफिक नसतं असं कधी नसतं, ट्रॅफिक असणार किंवा कधी कधी गाड्या लेटही असू शकतात, ट्रेन्स वगैरे जर असतील, बसेस असतील. पण ह्या सगळ्याचा विचार करून आपल्याला जर जायचं असेल तर आपल्याला त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. अमुक एक वेळा वाजता पोचायचं आपल्याला, तर किती वाजता निघायचं हा हिशोब आपल्याला असला पाहिजे. आपण कोणातरी सांगतो आम्हाला हा आपण 6 वाजता भेटूया, आणि हा स्वतः घरातून 6 वाजता निघत असेल तर तो कसा पोचणार? आणि मग अनेक कारणं ते सांगताना सांगतो आपण, पण त्याला वेळेवर न पोचल्यामुळे बऱ्याच कामाचा खोळंबा होतो, बऱ्याच लोकांच्या वेळेचा खोळंबा होतो, बऱ्याच लोकांचा मनस्ताप होतो. आणि म्हणून इथे जीवनाचं नियोजन करणं म्हणजे आपल्याला सुंदर जीवन जगायचं आहे हे पहिलं गोल. पण हे सुंदर जीवन जगण्यासाठी रोजच्या रोज आपण हे कसं वेळापत्रक आखलं पाहिजे किंवा कसं नियोजन केलं पाहिजे हे प्रत्येक माणसाने ठरवलं पाहिजे, प्रत्येकानं स्वतःचं.
आता ते नियोजन करताना कधी कधी एक गोष्ट अशी होते की आपण प्लॅन करतो त्याप्रमाणे तिथे काही गोष्टी अडचणीच्या ठरतात, अडथळा येतो, तर ते तो प्लॅन सक्सेस होईल असं वाटत नाही, यशस्वी होईल असं वाटत नाही. मग तिथे आपल्याला दुसरा प्लॅन बी पण असला पाहिजे की हे नाही तर हे. म्हणजे कसा विचार करायचा तुम्ही सांगतो की रोजच्या रोज आपल्याला आपल्या जीवनाचं जर व्यवस्थित नियोजन करता आलं तर दिवसभरामध्ये टेन्शन येणार नाही, ताणतणाव वाढणार नाही मनाचा, आणि काम झाल्याचं समाधान सुद्धा मिळतं, सगळ्या गोष्टी ते मिळत असतात. म्हणून नियोजनाला खूप महत्त्वाचं आहे, स्थान आहे आपल्या जीवनात, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. रोजच्या रोज जीवनाचं पण नियोजन, किती वाजता उठायचं, तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे ज्या वेळेला उठता तो वेळ ही पक्की आपल्याला समजून घेता आली, कारण म्हणजे लवकर उठणं नेहमीच चांगलं. पण आता काही मंडळींना रात्रभर जागायची सवय असते की रात्रभर इकडे तिकडे जागत राहतात काही ना काही कारण सांगून, आणि मग सकाळी उशिरा उठतात. त्यामुळे सकाळी लवकर ज्याला उठतं त्याचं नियोजन अधिक चांगलं होतं, पण ज्याचं जो उशिरा उठतं त्याचं सगळं वेळापत्रक पुढे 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 तेवढं उशिरा चालू असतं. आणि म्हणून लवकर उठणं किंवा किती वाजता उठणं हे ज्याचं तरी ठरवायला पाहिजे. हे नियोजन आहे की इतक्या वाजता उठल्यानंतर इतक्या वेळात आपले प्रातःविधी आटपणार आहोत, आंघोळ वगैरे आटपणार आहोत, आणि त्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं. म्हणजे ज्याला एखाद्याला मॉर्निंग वॉकला तर मॉर्निंग वॉकची वेळ, योगासनं करायचं योगासनाची वेळ, ते केल्यानंतर आंघोळ वगैरे केल्यानंतर मग जेवणाची वेळ किंवा नाश्त्याची वेळ, हे सगळं ज्याचं त्याने व्यवस्थित नियोजन केलं त्या त्या वेळेला शक्यतो, कारण कधी कधी पुढे मागे होऊ शकतं, पण त्यासाठी मनाला मनस्ताप होण्याचं काही कारण नाही, पण शक्यतो ती वेळ सांभाळणं आणि इथून नियोजनाला सुरुवात होते. मग इतक्या वाजता जेवल्यानंतर इतक्या वाजता आपल्याला ऑफिसला जायचं आहे, तर त्या ऑफिसला जायला आपल्याला 1 तास लागतोय, तर तिथे 1.25 तास अगोदरच आपल्याला तिथे निघायची तयारी करायला लागते. म्हणजे हे पण नियोजन पाहिजे. म्हणजे नुसतं जाणं आणि ऑफिसला गेल्यानंतर ऑफिसचं काम आपल्याला ऑफिसच्या कामाचं नियोजन, आपल्या वाट्याला जे जे काम आहे ऑफिसचं ते कसं करायचं आणि किती लवकरात लवकर आपल्याला ते आटपता आलं पाहिजे, किती व्यवस्थित करता आलं पाहिजे, ह्याचंही नियोजन केलं तर ते ऑफिसची कामं पण सगळे व्यवस्थित. उलटं घरी येताना पण तसंच नियोजनाप्रमाणे जर आपण घरी आलो तर वेळेवर पोचतो. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन म्हणजे जसं सर्व मोठ्या माणसांच्या बाबतीत हे म्हटलं तसं लहान मुलांनी पण आपल्या दिवसाचं नियोजन केलं पाहिजे. डे टू डे लाईफमध्ये जर आपल्याला हे जर नियोजन करता आलं नाही तर आपल्याला ती शिस्त लागत नाही. ती शिस्त न लागल्यामुळे बेशिस्तपणे जे आपण वागतो वेळ चुकवतो, कोणत्या वेळेला जायचं ती वेळ आपल्याला समजत नाही, अनेक गोष्टी ज्या करायच्या आपल्याला होत नाहीत आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्याला अपयश येण्याची जास्त अपयश येण्याची एक वेळ यायची वेळ येऊ शकते. म्हणून यशस्वी व्हायचं असेल तर जीवनाचं नियोजन केलं पाहिजे. जीवनाचं नियोजन म्हणजे रोजच्या रोज आपण जे जीवन जगतो त्याचं एक नियोजन केलं पाहिजे. किती वेळ अभ्यास करायचा, कसा अभ्यास करायचा, ज्याचं त्या विद्यार्थ्यांनी ठरवलं पाहिजे. आपल्याकडे किती वेळ आहे आणि त्या वेळेचा कसा उपयोग करायचा, सदुपयोग. पण बरीच मंडळी मग सदुपयोग म्हणजे जे आपल्याला काम आता ज्यावेळेला रिलॅक्स असतात त्यावेळेला एक बरंच बरं मोबाईल बघायचे हौस असतं, असं बघायला काही हरकत नाही, तुमच्याकडे वेळ आहे तर बघा. पण जर इतर कामं सोडून जर तेच बघत बसलो आपण तर तो वेळेचा अपव्यय होतो, म्हणजे तो उपयुक्त होत नाही. तिथे आपल्याला नंतर त्रास होतो की आपली काही कामं राहून जातात, मुलांना जर अभ्यास करता अभ्यास राहून जातो, ऑफिसचं कामाला काही गोष्टी चिंतन करायचे, जे काही वाचायचं असतं तर वाचायचं राहून जातं. म्हणून कोणती गोष्ट करायची आणि कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचं हे सर्वसाधारण माणसाला कळत नाही. मोहात तो पडतो, चला बघता बघता टीव्ही लावला, टीव्ही बघतच बसला, तिथलं पिक्चर बघत पिक्चर लगत बघत बसला की ह्याला इतर जी कामं आहेत त्या कामाकडे त्याचं लक्ष लागत नाही. बघा, म्हणून नियोजनामध्ये प्रायोरिटी म्हणजे महत्त्वाची गोष्ट, आपल्याला नेमकी महत्त्वाची गोष्ट पहिली कोणती करायची. त्या महत्त्वाच्या गोष्टी सगळ्या असतील पण त्यांची पण आपल्याला वर्गीकरण करता आलं पाहिजे. आपल्या दिवसभराचं आपल्याला जे काम आहे त्या कामाचं हे करायचं ते करायचं, बरेच म्हणणार अरे मला भरपूर काम आलं, मला भरपूर काम, त्या नियोजन नसतं. मग ते जे जमेल तसं जे करेल तसं करत जातो, जी जशी वेळ येते त्याप्रमाणे ती वापरत जातो आणि मग ते सगळी कामं होतातच असं नाही. तेच जर वर्गीकरण करून महत्त्वाचं काम कोणतं कोणत्या वेळेला केलं पाहिजे ही वर्गीकरण जर प्रत्येकाला जमलं तर त्याचं नियोजन होतं, प्लॅनिंग होतं. पण आहे बघायला गेलं तर आपण म्हणतो अरे सोपं आहे, पण सोपं नाही, करायला गेलं तर कठीण होतं. कारण आपल्यासमोर किती कामं आहेत, किती वेळात कोणाला कुठे भेटायचं आहे, किंवा किती वेळात कुठे आपल्याला जायचं आहे, हे सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. म्हणून आणि हे सगळ्याचा विचार केल्यानंतर शेवटी त्या वेळापत्रकाप्रमाणेच किंवा त्या नियोजन केलेल्याप्रमाणेच चल होतोय बघा, आपल्याला त्या त्या तो दिवस तसं त्या पद्धतीने कार्य केलं पाहिजे हे आपल्या स्वतःला सांगायचं आणि त्याप्रमाणे करण्याचा अगदी मनापासून प्रयत्न. बरीच मंडळी प्लॅनिंग करतात पण प्रत्यक्ष कृती करताना मागे हटतात, असे होतं. काही लोक एकाच वेळेला प्लॅनिंग करताना आपल्याला नेमकं काय करायचंय हे त्या माणसाला जर कळलं तर तो कधी कन्फ्यूज नसतो. काही लोक ते करण्यामध्ये इतके गोंधळून जातात की त्यांना आपल्याला पहिलं काम कोणतं करायचं आहे, दुसरं कोणतं करायचं ते कळत नाही, मग गोंधळ होतो. आणि गोंधळ पडल्यामुळे तिथे सहजपणे असमाधान आणतं, सहजपणे अपयश येतं, सहज येतं. कारण आपणच गोंधळात असतो, आपल्यालाच काय करा, हे करू का ते करू, हे करू का ते करू, का हे करता करता दुसऱ्या कामाचा विचार तिथे चालू असला बॅक ऑफ the mind, तर तिथेही त्याचं कामात लक्ष लागत नाही, धड तेही काम होत नाही आणि धड हेही काम होत नाही. असं आहे ना, तुका दोन्हीकडे चोर असं जे म्हणतात ना, की कुठच्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, की त्या कोणत्याच कामाचा आनंद घेता येत. आणि म्हणून वेळ महत्व कोणतं कामाचं हे पहिलं, म्हणजे प्रायोरिटी कोणत्या कामाला द्यायची हे पहिली गोष्ट, कोणतं काम पहिलं कोणतं काम दुसरं. ज्यांना प्रायोरिटी द्यायला कळतं ते व्यवस्थित त्या प्रायोरिटीप्रमाणे जीवन जगतात, तर त्यांना बरोबर सगळं समजतं आणि सगळ्या गोष्टी करतात. पण बरीच मंडळी जे महत्वाचं काम आहे ते बाजूला ठेवून दुसऱ्या भलत्याच कामामध्ये धावपळ करायला लागले की तिथे त्याच्यात गुंतायला लागले की महत्वाचं काम बाजूला राहतं, म्हणजे छोट्या छोट्या कामामध्येच त्यांचं लक्ष लागल्यामुळे त्यांचं काम होत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर रात्री झोपेपर्यंत आपल्याला बरीच कामं करायची असतात, घरची असतात, ऑफिसची असतात, आणखीन समाजाची असतात, सामाजिक कार्यात असतात तिकडची असतात, आणि ते सगळं आपल्याला नियोजन करूनच केलं पाहिजे. ही नियोजन करण्याची जर शिस्त आपल्याला लागली तर आपला सगळा दिवस आनंदाचा जातो. आनंदाने हे सगळं काही करतात, म्हणून आनंदाने जीवन जगायचं. परत लक्षात, ते आनंदाने जगण्यासाठी कसला ताणतणाव नको, काम भरपूर करायचं, काम कमी करायचं नाही. जेवढं म्हणून आपल्याला काम करता तेवढं करायचं. तिथे सतत आपण अगदी तत्पर राहिलं पाहिजे, म्हणजे ऍक्टिव्ह असलं पाहिजे. जितका आपण आळस करायला लागतो कामाची वेळ निघून जाते आणि त्या वेळेप्रमाणे काम होत. म्हणून अलर्ट राहणं म्हणजे तत्पर राहणं, कोणतं काम पहिलं करायचं म्हणून दिवसभराच्या कामाची एक लिस्ट आपल्याकडे असली पाहिजे. आणि ही लिस्ट रोज संध्याकाळी किंवा रात्री आपण उद्या काय करणार याची एक नोंद आपल्याकडे छोटी डायरी ठेवून केली तर ते अधिक उत्तम, कारण ते स्मरणात ठेवायची गरज राहत नाही. डायरी पाहिली की आपल्याला उद्या हे या पद्धतीने काम करायचं आहे, प्लॅनिंग होतं. आणि हे प्लॅनिंग झालं की बरं आपण हे विसरलो ते विसरलं असंही होत नाही, कारण एखाद्या कामामध्ये आपण जास्त लक्ष दिलं तर काही दुसरी जी कामं असतात ती आपल्याकडनं लक्षात राहत नाही, म्हणून आपण तो विसरतो. पण एकदा आठवण केली की ते आठवतात. आणि म्हणून इथे संध्याकाळच्या वेळेला उद्याची आपल्याला काय कामं करायची आहेत, डे टू डे लाईफचं मी म्हणतोय, असं काही खूप मोठं प्लॅनिंग म्हणत नाही.
की ते आपल्याला कशा पद्धतीने करायचं ह्याचं पक्का. म्हणजे कोणाला बाहेर जायचं असतं, कोणाला कार्यक्रमाला जायचं असतं, सगळ्या गोष्टी असतात, कोणाला सोसायटीमधले काही मिटिंग अटेंड करायचे असतात, या सगळ्या गोष्टी तिथे येतात आणि त्या कोणत्या गोष्टीला महत्त्व द्या आपल्या दृष्टीने हे पाहिलं. लोकांच्या दृष्टीने म्हणजे लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं आपण काहीतरी करायला जातो तसं नाही. तुम्हाला योग्य काय, महत्त्वाचं काय, महत्त्वाची पहिली गोष्ट कोणती करायची याचा सगळा विचार करावा लागतो. आणि हाच विचार बरेच मंडळी करत नाही. दिवस उजाडला की आपण फक्त धावाधाव सुरू करतात, मला हे करायचं आहे, ते करायचं, ते करायचं सांगत धावाधावामध्ये थकतात आणि ताणतणावात गुंततात. म्हणजे शेवटी मनाचा ताणतणाव का सुटत नाही. म्हणून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत दुसऱ्या दिवशीची आपली जी महत्त्वाची कामं आहे त्याची नोंद घेतली पाहिजे. कोणत्या वेळेला करायचं, कसं करायचं, किती वेळात व्हायला पाहिजे, ह्याचं सगळं नियोजन आपल्याकडे असतं. आणि हे जर असेल तर माणसाला कसलंच स्ट्रेस येत नाही, कसलंच टेन्शन येत नाही आणि तो अगदी आनंदाने जीवन जगू शकतो. म्हणजे आहे सोपं, पण ते सोपं म्हटलं तरी कृतीत आणायला कठीण पडतं. कारण नुसतं वेळापत्रक मांडणं आणि ते परत कृतीत येणं ह्याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. प्रत्येक गोष्ट कृतीतच आली पाहिजे. कृतीत आल्याशिवाय मी कोणतीही गोष्ट, प्रार्थना आपण म्हणतो पण कृतीमध्ये सर्वांच्या भल्यासाठी खरोखर प्रयत्न करतो का, हा प्रश्न विचारा. म्हणजे कृतीमध्ये नाही पण विचारापुरती आपण करतो, त्याचाही फायदा मिळेल, पण विचार अधिक कृती ही यशस्वी जनाची युक्ती लक्षात ठेवा. विचार करणार योग्य तो विचार अर्थात, आणि त्याप्रमाणे आपल्याला कृती आपल्याकडे झाली पाहिजे. त्या वेळेत जितका वेळ आपण ठरवलं त्यावेळेत आपलं सगळं काम करायचं आहे, हे ज्या एखाद्या माणसाला कळतं तर त्याला अगदी आनंदाने ह्या गोष्टी प्राप्त होतात, का आनंदाने त्याला सगळ्या गोष्टी करता येतात. म्हणून आता मुलांच्या बाबतीत पण परीक्षा आहे, तर परीक्षा आहे समजा मार्च महिन्यात आली, आज कोणता दिवस आहे, फेब्रुवारीच्या आता 11 तारीख व्हायला आली, म्हणजे आजचा दिवस गेला, मग किती दिवस राहिले, 18 दिवस राहिले जन्म तुम्ही 17 ते 18 फेब्रुवारीच्या आणि मार्चचे 30 एक, तर मार्चच्या शेवटी शेवटी याच्यातले आपण 30 म्हणू, 40 दिवस राहिले. मग 40 दिवसात आपण कसं करायचं आहे, रोजच्या शाळेत जाणारी मंडळी आहे, त्यांना शाळेतला अभ्यास देतात, शाळेतल्या ॲक्टिव्हिटीज असतात. आता ह्या सगळ्याचा विचार करून आपल्याला परत अभ्यास करायचा आहे. प्रायोरिटी कशाला पाहिजे, अभ्यासाला. पण बऱ्याच मुलांना जरासं फिरायला आई बाबा निघाले की हे निघाले, धावले, मनाचा निश्चय नाही की आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला त्याचं कसं नियोजन करायचं आहे. आई बाबांबरोबर आता आई बाबांनी पण ते खरं थांबलं पाहिजे की मुलांना अभ्यास करायचा, त्यांना मोह पडता का, मग आपण तिथे समोर बसलं पाहिजे आणि त्यांच्याकडनं काम करून घेतलं पाहिजे की त्यांच्याकडनं अभ्यास करून घेतला पाहिजे. हा ज्या एखादा आई बाबा विचार करतात तर ते बरोबर असतं. पण बऱ्याच वेळेला काय होतं, आई बाबा सांगतात अभ्यास कर आणि हे स्वतः मोबाईलचे गेम बघत बसतात. मग मुलांना पण आकर्षण वाटतं, मग ते मुलांच्या गेममध्ये जातं आणि त्यांचंही लक्ष लागत.
म्हणून अभ्यास घेताना मुलांचा आई वडिलांनी नियोजन असलं पाहिजे की आपले फोन वगैरे सगळे लांब ठेवायचे असतात आणि तू अभ्यास कर, मी तुला विचारायचं असेल काही करायचं ते वाचून बघायचं असतं मुलं काय करतात ते. समजा आपल्याला नाही घ्यायचं पण मुलांचा अभ्यास करायचा तर आपल्याला पण पुस्तकाचं वाचन वगैरे अशा पद्धतीने पाहावं लागतं. थोडा मुलाकडे लक्ष द्या, परत पुस्तक तिथेच बसून इकडे तिकडे जायचं नाही, इकडे तिकडे गप्पा मारायचे, इकडे तिकडे फोन पण नाही घ्यायचे. बाहेरचे सगळे फोन त्यावेळेला वाटले तर ते म्यूट करून ठेवायचे की सायलेंटवर ठेवायचे आणि आलेला फोन नंतर कळतो, त्यानंतर बोलता येतं की लगेच बोललं पाहिजे असंही नाही. आहे काय असतं, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही आणि ते लक्षात न आल्यामुळे आपल्याला जे यश प्राप्त व्हायला हवं ते यश प्राप्त होत नाही आणि यश न प्राप्त झाल्यामुळे आपल्याला दुःख वाटायला येतं. म्हणून प्लॅनिंगच्या बाबतीत महत्वाची गोष्ट पहिली कोणती करायची, दुसरी कोणती करायची, तिसरी कोणती, हे पहिले ज्याचं त्याला कळलं पाहिजे. ह्या गोष्टीतूनच आपल्याला पुढे जाता येतं. म्हणून प्रायोरिटी, जीवनामध्ये कोणत्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची ही बऱ्याच लोकांच्या लक्षात येते, बऱ्याच लोकांच्या. इथे अमुक एक गोष्ट मला आधी करायची आहे, नंतरची दुसरी गोष्ट नंतर करायची आहे, तर नंतरची करायची आधी केली, आधीची नंतर करायला तर ती एक वेळ ज्या वेळेत ती गोष्ट व्हायला ती होत नाही आणि त्याचा शेवटी आपल्याला मनस्ताप होतो. बघा कसं आहे ते. म्हणून सगळीकडे नियोजनाला फार महत्वाचं आहे आणि नियोजन करताना अगदी कागद पेन्सिल घेऊन बसावं. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही कामं आहेत, एवढी एवढी कामं करायची आहेत, त्याची लिस्ट बनवावी. ती लिस्ट बनवून आपल्याला पहिलं कोणतं काम, दुसरं कोणतं लिहून काढावं. लिहायला लागतं. लिहून काढल्यामुळे दुसऱ्या दिवशी नुसतं वाचायचं असतं, त्याप्रमाणे आपलं त्या त्या वेळेत ते काम कसं उरकून घ्यायचं असतं ते आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे इथे ॲक्शन पाहिजे, नुसता विचार नाही. प्लॅनिंगप्रमाणे ॲक्शन. पण एखादा प्लॅन फेल पडतो वाटतोय तर एखाद्या वेळेला एखादा प्लॅन प्रमाणे होत नाही असं वाटतं, लगेच दुसरा प्लॅन चालू झाला पाहिजे, लगेच त्याच्यातून दुसरा उपप्लॅन म्हणतो की उपनियोजन असलं पाहिजे. आणि ते ज्यावेळेला व्हायला लागतं त्यावेळेला आपल्याला सहजानंदाने जीवन जगता येतं. सर्वात महत्त्वाचं, अगदी सहजानंदाने जीवन जगत असताना ते सगळं माझं माझं म्हणून पण डोक्यावर घेऊन बसायचं नाहीये. ते काम आपलं ईश्वरी कार्य आहे ह्या भावामध्ये ते करतात. ज्या ईश्वरी कार्याच्या भावामध्ये आपण करतो त्या वेळेचं महत्त्व आपोआप होतं आणि वेळेप्रमाणे आपण सगळं काही करू शकतो. म्हणून प्रायोरिटी जशा कामाला देता आली पाहिजे तर प्रायोरिटी तशी वेळेला देता आली पाहिजे. कोणत्या वेळेत कोणतं काम आणि किती वेळात किती काम याचं सगळं नियोजन करताना लक्षात घेऊन ते नियोजन केलं पाहिजे.
नाही तर काय होतं, तेच कामाला बराच वेळ लागतो आणि पुढचं नियोजन आपलं सगळं सांगायचं एका बाजूला एक जे करायचं आहे ते सगळं आपल्याकडनं होत नाही. म्हणून महत्त्व दोन्ही गोष्टीला आहे. वेळेवर सगळीच कामं करता आली पाहिजेत, पण कोणतं काम पहिलं करायचं आहे हे ज्याचं त्याला ठरलं कळलं तर तो अगदी शांतपणे काम करतो. पण ज्याला कळत नाही तो मग धावधाव करतो, एखादी गोष्ट होत नाही म्हणून ह्याला विचार त्याला विचार, तिथे डिस्टर्ब करतो, सगळ्यांना डिस्टर्ब करतो आणि त्याच्यातून तोही दुःखी होतो आणि सर्वांना दुःख वाटतं. म्हणून नियोजन दिवसाचं, नियोजन महिन्याचं, नियोजन वर्षाचं आणि नियोजन संपूर्ण जीवनाचं, सगळ्या एकाच माळेतून आपण जातो आहोत. एकाच माळेचे मणी म्हणायचं ना, एका मणी एका बरोबर जशी असतात तसं एका मागोमाग कोणतं काम आपल्याला करायचंय हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. त्या वेळ झाली, ज्या वेळेला आपल्याला थांबता आलं त्यावेळेला ते थांबवता आलं पाहिजे. आणि हे जर समजलं माणसाला तर वेळेवर पोहोचायचं, वेळेवर सगळंच केलं पाहिजे आणि वेळेवर करण्याचा अगदी मनापासून प्रयत्न केला पाहिजे. पण आपल्याला ती अगदी वेळ समजत नाही, ज्या वेळेला सुरुवात करते त्या सुरुवात होत नाही, भलत्या वेळेला आपण सुरुवात करतो आणि आपल्या वाट्याला अपयश येतं. म्हणजे अपयश म्हणजे काय, त्या त्या क्षणात त्या त्यावेळी ठरवलेलं काम आपल्याला होत आलं नाही तर ते अपयशच म्हणायचं. पण त्या त्या वेळेप्रमाणे ठरवल्याप्रमाणे जर ते काम व्यवस्थित होत असेल तर आपण यशस्वी होतो आणि त्या यशाचा आनंद आपल्याला सहज होतो. म्हणून यशाचा आनंद घेतात, कृतीचा आनंद घेतात, कर्माचा आनंद घेतात. प्रत्येक कर्म हे आनंदातूनच करायचं. हे सगळं आपलं जे जीवन आहे ते ईश्वरी जीवन आहे हे लक्षात ठेवा. म्हणून आपलं कार्य हे ईश्वरी कार्य आहे हा भाव जेव्हा माणसाच्या मनात पुन्हा पुन्हा येतो तेव्हा त्याच्याकडनं सहजपणे निरहंकारीपणाने त्याचं कार्य सहज चालू राहतं. आणि जितकं ईश्वरी कार्य या भावात आपण राहायला लागतो तितकं आपल्याला अहंकार येत नाही किंवा अहंकार आपल्यावर चढत नाही हे लक्षात ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत सोप्या, पण अचानक आणायला कठीण आहे म्हणतो. पण त्याच वेळा अमुक एखादी विशिष्ट वेगळी परिस्थिती आली तर आपण तिथे जात नाही. तर मुलांना शाळेत गेलं पाहिजे, मुलांनी त्यांचं शिक्षण घेतलं पाहिजे, त्या त्या वेळेला त्यांनी गेलं पाहिजे आणि त्यासाठी आई वडिलांनी त्याला प्रायोरिटी दिली पाहिजे. मुलांना जर आई वडील प्रायोरिटी देतात तर मुलांनाही ती प्रायोरिटी घ्यावी लागते, द्यावी जरी त्यांना कळत नसेल, कारण त्यांचं लक्ष असतं खेळाकडे. शक्यतो खेळ पाहिजे असतात प्रत्येक मुलाला. किती वेळ अभ्यास करायचा असा प्रश्न बरेच जण विचारतात, पण तिथे ज्याचं त्याने नियोजन करायचं आहे, ज्याचं त्याने म्हणजे सगळं एकच साच्याप्रमाणे सगळं वेळापत्रक बनवायचं आहे असं नाही. प्रत्येकाची वेळ दिवसभराचं जे जे काही काम करायची वेळ आहे त्या वेळेप्रमाणे आपल्याला त्यांच्याकडे जायचं असतं. कोणाकडे जेव्हा जातो आपण तर त्यांची वेळ समजून जायचं, आपल्या वेळेपर्यंत जायचं नसतं. बरेच लोक आपल्या वेळेपर्यंत जायचं, बघू काय होतं, जाऊया, असं पण नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर दिवसा रोजच्या रोज छोट्या छोट्या गोष्टीतून किंवा ज्याप्रमाणे आपण ठरवलेलं आहे त्याप्रमाणे वहीत जर नोंद केली आणि जी गोष्ट झाली नाही ती गोष्ट पेंडिंग म्हणून एका कागदावर वहीमध्ये छोट्या डायरीमध्ये लिहून ठेवली तर ते काम आपल्याकडनं सहज पुढच्या दिवसात होतं. ते सहज होतं, त्यासाठी खूप काही प्रयत्न करावे लागतात असंही नाही, पण हे सगळं आपल्याला करता येतं, लक्षात ठेवा. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. आपण थोड्या वेळासाठी म्हणतो हा आम्ही करू आम्ही करू, बरेच लोक म्हणतात, पण प्रत्यक्ष आठवड्यानंतर पहा, आठवड्यानंतर विसरून पण गेलेले असतात, हे राहायचं, हे करायचं, ते करायचं. पण त्या पद्धतीने जीवनामध्ये ते आनंद घेऊ शकत नाही. वेळेवर जर पोचायचं असेल तर 15 मिनिटं अगोदर तिथे वेळेवर पोचायचं हे ठरवलं पाहिजे. म्हणजे 15 मिनिटामध्ये पुढे मागे काही ट्रॅफिकमध्ये काही वेळ झाला तर त्या वेळेवर मात करून आपल्याला आपल्या इष्टस्थानी पोचता येतं. वेळेवर इष्टस्थानी पोचलं तर आपल्याला किती आनंद असतो. पण तेच उशीर झाला की आपण कितीतरी एक्सक्यूज देत असतो, बाबा हे असं आहे, हे असं आहे, हे असं आहे, असं झालं, तसं झालं. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, तुला वेळ सांभाळता नाही आली हेच ज्याचं त्याने समजून घेता आले. आणि कारणं किती जरी सांगितली तरी आपलं काम आपल्या वेळेत होत असेल तर आपण यशस्वी, त्या वेळेत होत नसेल तर अपयश. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्या जीवनाचा आराखडा जो माणूस रेखाटतो आणि त्याप्रमाणे तो जीवन जगण्याचा प्रयत्न करतो तर त्याचं जीवन यशस्वी असतं, त्याचं जीवन आनंदाचं असतं आणि हे आनंदाने जीवन तो जगू शकतो. आहे छोटी गोष्ट, पुन्हा सांगतो, छोटी गोष्ट आहे समजून, कारण बरेच म्हणजे हो आम्ही करतो प्लॅनिंग, तुम्ही करता म्हणजे रोजच्या रोज रोजच्या दिवसाचं प्लॅनिंग करा. रोजच्या रोज रोजच्या दिवसाचं प्लॅनिंग करायला शिकलो की आपलं रेग्युलर जे काम आहे ते आपल्याकडनं सहज व्हायला लागतं. हे सहज होण्यात आनंद आहे, लक्षात ठेवा. म्हणून आपलं जीवन आपण आनंदाने जीवन जगण्यासाठी आपल्या जीवनाचं प्लॅनिंग आपण केलं पाहिजे. लोकांबरोबर आपण वाहत जाऊ तर तिथे शेवटी आपल्यालाच नुकसान होणार, आपल्यालाच वाटत दुःख येणार. हे जास्त समजून घेऊन जीवन जगावं अशी सद्गुरुचरणी प्रार्थना. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड
राहू दे.
सद्गुरुनाथ महाराज
की जय.